हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच काल रात्री धुवाधार ते अति जोरदार पाऊस झालेला आहे, म्हणजे वादळी वाऱ्यांसह पाऊस झालेला आहे.
नक्कीच नक्कीच, बोला.
तर सर, आता पुढची कंडिशन काय राहणार समजा आजपासून समोरची?
हे बघा, मुसळधार अतिवृष्टी ऐकून ऐकून शेतकऱ्यांचे कान देखील आता बेचैन झालेले आहेत. त्यामुळे एक गुड न्यूज सुद्धा घेऊन आलेलो आहे आजच्या रेकॉर्डिंगमध्ये.
हो.
त्याची पूर्वकल्पना आपण काल आपल्या इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबवरती पण दिलेली आहे.
हां. हो.
पण आता आजच्या आणि उद्याच्या होणाऱ्या परिस्थितीचा सर्वप्रथम आपण आढावा घेऊयात.
हं.
27 तारखेला अनेक ठिकाणी सकाळपासनं धुवाधार पावसाला सुरुवात झालेली आहे. तो पाऊस अनेक ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा सुद्धा आपण त्यामध्ये अलर्ट्स वगैरे पण दिलेले होते, त्या पद्धतीने तो पाऊस झालेला आहे.
हो.
आता परिस्थिती जी आहे ही टफ लाईन ज्या काही बनल्या आहेत अरबी बंगालच्या उपसागरातनं जी काही कमी दाबाचा पट्टा वरती सरकतोय तो आता नाशिककडेही जाण्याच्या काही तासचा वेळ बाकी आहे.
हं.
नाशिकसुद्धा बऱ्यापैकी भरपूर तो घेणार आहे. अहिल्यानगर, संभाजीनगर, धुळे, जळगाव जिल्हा असे सगळ्या भागांची परिस्थिती आहे.
हं. हो.
28 तारीखसुद्धा पावसाची आहे पश्चिम महाराष्ट्राला आणि खानदेशला.
हो.
पण आजची 27 तारीखसुद्धा अनेक ठिकाणी मराठवाडा संपूर्ण, पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण आणि विदर्भही जवळपास संपूर्णच म्हणूयात.
हो.
त्यामध्ये एकही जिल्हा कमी किंवा अधिक प्रमाणात नाही आहे, तो आहेच. आणि आतापर्यंत ज्या भागामध्ये पाऊस पोहोचला नव्हता तो ह्या 2 दिवसाचाही पाऊस अनेक ठिकाणी चांगलाच होणार आहे.
हो. बरोबर आहे.
ज्यामध्ये जाफराबाद, भोकरदन, नंदुरबार, जळगाव जिल्हे हे आहे.
हां. हो.
आता अतिवृष्टी आहे, ओला दुष्काळ आहे, ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना मान्य देखील झाल्या आहेत.
हो.
आता 29 तारखेला काय होणार आहे, मराठवाड्यातल्या एकंदरीत सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस आपला उघाड देतोय, ती पण 2-3 दिवसाचीच आहे, मोजक्या दिवसाची, 1 तारखेपर्यंत.
हो. हां. हां.
आणि उघाड आहे, 100% गेलेला नाही आहे.
हो.
त्यामुळे उघाड जी असते ती 80% असते, ज्यामध्ये मराठवाड्यातले संपूर्ण जिल्हे आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये बघितलं आपण तर सोलापूर, अहिल्यानगरचा समावेश आहे.
हं.
विदर्भात जर पाहिलं आपण तर 1 तारखेला यवतमाळ, वाशिम, बुलढाण्याचा सुद्धा थोडाफार समावेश याच्यामध्ये आहे.
हो.
आणि राहिलाच पाऊस थोडाफार 1-2 तारखेला तर तो नागपूर, यवतमाळ आणि संभाजीनगरचा समावेश घेतोय.
हां.
पण तिथून पुढची जी काही व्याप्ती असेल 2-3 दिवस ती कमी असणार आहे, बिलकुल कमी असणार आहे.
हां, हां, हां.
पण या काळामध्ये 29 तारखेच्या उघाडीनंतर जे काही शेतकरी आता थोडंफार जे काही पीक राहिलं असेल ह्या अतिवृष्टीमधून ते जर काढायचं असेल तर यासाठी 29 पासून 3-4 दिवस आपल्याला ती संधी मिळते.
हां.
आणि संधी 3-4 दिवस मिळते, मग याचा अर्थ असा होतो की पुन्हा 4 आहे का? तर आपण पहिलेही सांगितलं, एक एक महिन्या अगोदर आपण ह्या पूर्वकल्पना देऊन टाकत असतो.
हो. हो, बरोबर.
मागच्या वेळेस सुद्धा 20-25 दिवसापूर्वी सांगितलं की नवरात्र उत्सवात पाऊस अडकणार आहे आणि तो अडकला देखील आहे.
हो, हो.
तर आता ऑक्टोबर महिन्याच्या 3-4 तारखेनंतर म्हणजे 4-5 तारखेच्या हिशोबामध्ये परत पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यापासून सुरुवात करणारा पाऊस हा पश्चिमेकडे देखील जाणार आहे.
हो.
भागव्याप्ती पहिले इतकीच आहे, थोडीफार गाव सोडत असतो, थोडीफार तालुके कमी घेत असतो, पण तो सुद्धा पाऊस आहे.
5-6 ऑक्टोबरपासून पुढे तर विजांच्या लखलखाटामध्ये, विजांच्या कडकडाटामध्ये तो पाऊस येणार आहे.
हो.
आताच्या ह्या पावसामध्ये गरमीची लेवल कमी आहे. आपण जर पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाडा सोडला तर अनेक ठिकाणी गरमीची लेवल कमी आहे, त्यामुळे तो दमदार ते अतिवृष्टीसारखा बरसतोय.
हो. हं. हो.
पण ज्या ठिकाणी गरमीची लेवल आहे त्या ठिकाणी अमरावती, पूर्व विदर्भात तो मुसळधार अतिवृष्टीसारखा बरसला आणि इकडे सुद्धा बरसणं चालू आहे.
हो.
पण विजांचा जो काही आवाज आहे तो मराठवाड्यामध्ये पाहायला जसा मिळत नाही आहे. बीड जिल्ह्यामध्ये, धाराशिवमध्ये, इकडे वगैरे विजा चमकत आहेत.
हो.
पण पुढच्या आठवड्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये तो आवाजसुद्धा आपल्याला पाहायला मिळण्याची भीती आहे. तो जो काही गडगडाट असतो तो देखील ऑक्टोबर महिन्यात आहे.
हं.
आता एकंदरीत सगळ्यात जास्त आणि केविलवाणी विचारला जाणारा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्यांच्या तोंडातून तो आहे, तो म्हणजे पाऊस 100% कधी जाणार? तर मित्रांनो, आता जे काही आपल्याला भाकीतं येतील 100% ह्या तारखेला जाईल त्या तारखेला, पण मॉडेलनुसार अजूनही 100% जाईल अशी 15 दिवसाची तरी दिवसापर्यंत तरी असं कुठलंच मॉडेल व्यक्त करत नाही आहे.
बरोबर.
हे सायंटिफिकली सांगतोय की ओला दुष्काळ आहे आणि पावसाचा शेवट मी तुम्हाला मागे पण एकदा म्हणलेलं आहे 10-12 दिवसापूर्वी की यंदा दिवाळीपर्यंत रिपोर्ट खराब निघत आहेत.
बरोबर आहे.
प्रत्येक जिल्ह्याचे जर आपण काढले ना तर खराब निघत आहेत.
हो.
त्यामुळे 15 दिवस तरी अजूनही पाऊस महाराष्ट्रात जाईल याची गॅरंटी नाही आहे. त्यामुळे 5 ऑक्टोबरपासून सुरू झालेला पाऊस सहज 4-5 दिवस राहू शकतो. अशा प्रकारे तो पुन्हा 2-3 दिवस विश्रांती घेऊन 2-3 दिवसानंतर तो पाऊस येऊ शकतो. म्हणजे तुम्हाला मी मागे म्हटलं होतं एकदा 2 दिवस 4 दिवसापूर्वी की 3-4 दिवसाच्या संध्या मिळतील, पण आता या संधीचं सोनंसुद्धा करता येणार नाही, एवढं वाईट परिस्थिती महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये झालेली आहे.
हो.
पण ज्यांचं थोडं वाचलं असेल त्यांच्यासाठी संधीच म्हणावी लागेल. आणि येणाऱ्या 3 ऑक्टोबरला आपण अंबड येथे लालवाडी या ठिकाणी कर्जमाफी संदर्भात आवाज उठवतोय. त्या आवाजासाठी सुद्धा आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी देखील 3 ऑक्टोबरला सायंकाळी 7 वाजता यायचं आहे अंबडच्या लालवाडी सुद्धा. अजून काही प्रश्न असतील ते पण आपण तुमचे घेऊयात.
बरोबर आहे सर. आणि सर एक खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये सुद्धा पडलेला प्रश्न आहे की थंडी कधी येणार महाराष्ट्रामध्ये?
त्यासाठी आपण तुम्हाला मी मागे दिली तारीख 22 ऑक्टोबरच्या चान्सेस चांगले आहेत थंडी येण्यासाठी.
हो.
आणि अजून पुढं ह्या 15 दिवसात येईल किंवा आता मागे पण एक जण म्हणला होता की दसऱ्यानंतर थंडी येणार आहे. दसऱ्यानंतर थंडी नाही, उलट गरमी वाढणार आहे. तर असं कुठल्याही शेतकऱ्यांना बळच दिलासे देऊ नका. जे आहे ते रिअल मांडा, जे आहे ते सत्य मांडण्याचा प्रयत्न करा, कारण की थंडीचा अजूनही कुठे चान्सेस दिसत नाही आहे.
हो.
ज्यावेळेस थंडीचे चान्सेस दिसतात ना त्यावेळेस WDचे देखील सरकण्याचे प्रमाण हिमालयाकडे वाढते आहे. त्यावेळेस असा कुठलाही प्रवाह नाही आहे. उत्तरेकडून थंड वाऱ्याचे प्रवाह अजूनही मॉडेलनुसार तो दिसत नाही आहे. बळच दिलासा देण्यात काय अर्थ नाही आहे, ज्यामुळे शेतकरी तात्पुरता सुखावेल आणि बेसावध होईल अशा कुठल्याही अंदाजाकडे लक्ष देऊ नका.
बरोबर आहे. हो.
सध्या महाराष्ट्राची परिस्थिती दुःखाची आहे. त्यात त्यात मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राचा जर इतिहास आपण जर पाहिला ना तो 10 वर्षसुद्धा भरून निघेल असं त्यामध्ये दिसत नाही आहे. कर्जमाफी झाली तर थोडाफार याच्यामध्ये फरक पडेल, पण ते सुद्धा स्पष्ट दिसत नाही. अतिवृष्टीचा इशारा अजूनही आहे, पुढच्या महिन्यात सुद्धा पहिल्या आठवड्यामध्ये आहे, हे देखील ध्यानात ठेवा. अजूनही सविस्तर आपण ठाकरे सरांच्या चॅनलवरती ह्या रिपोर्ट देण्याचा प्रयत्न करू. सध्या तरी सांगण्यामध्ये एवढंच की आजची तारीख 27 आणि उद्याची 28 तारीख खूप वाईट परिस्थिती जी आहे त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातले नाशिक वगैरे जे काही भाग आहे, संभाजीनगर, धुळे वगैरे यांना आज जरी थोडा कमी वाटत असला तरी यांना आहेच संध्याकाळपर्यंत ही परिस्थिती खराब आहे.
बरोबर. बरोबर आहे. आणि सर एक प्रश्न आहे माझा की हे सोयाबीन काढण्यासाठी योग्य वेळ कोणची मिळेल? कारण की आता बऱ्याच शेतकऱ्यांचे सोयाबीन काढणीस आलेले आहे.
हे पहा, सोयाबीन काढण्यासाठी मराठवाड्याची वेळ दिली मी तुम्हाला 29, 30 आणि 1 ऑक्टोबर.
हो.
त्यामध्ये 2 ऑक्टोबरचाही समावेश आहे, पण 2 ऑक्टोबरला परत उष्णता वाढून स्थानिक वातावरणाचे ढग येऊ शकतात.
हो.
30 तारीख आहे, ह्याच्यामध्ये 100% क्लिअर नाही आहे, पण 20% 10% भागांना होत असतं, पण त्या 10% भागांमुळे 80% भागांनी थांबलेलं बरोबर नाही आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे ही तारीख देखील ध्यानात ठेवा. 2-3 दिवसाची संधी मिळते. बाय चान्स काही भाग गावांना 60% गावांना परत ती 2 दिवस मिळेल, म्हणजे 4 ऑक्टोबरपर्यंत मिळू शकते. आणि त्याचं त्या संधीचं गावं वगैरे आपण आज संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये पण घेऊयात, कुठले तालुके राहू शकतात म्हणून.
हो. हो हो. आणि सर आपल्याला मग ऑक्टोबरमध्ये ढगफुटीचे दृश्य पाहायला भेटेल का?
आवाज ब्रेक होईल आपला.
ऑक्टोबरमध्ये ढगफुटीचे दृश्य पाहायला मिळेल का आपल्याला?
हा, आता गरमीचा पाऊस आहे, अल्ट्रासायलेट ढग आहेत, सेक्टोकलमर ढगांची निर्मिती होण्यासाठी ते ठरतं आहे आणि तसे रिपोर्ट दिसतात सुद्धा.
हो.
त्यामध्ये पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाडा मी तुम्हाला सांगितले ना, डिक्लेअर केलं आहे म्हणून त्याच्यामध्ये सुद्धा, आणि 5-6 ऑक्टोबरच्या पुढे आहे.
हो.
त्यामध्ये हेच असेच अलर्ट आहेत, अशा सगळ्या परिस्थिती आहे. विशेष करून हा पाऊस आता आपण बघतोय हिंगोली, वाशिम असेल, लातूर असेल, नांदेड असेल, यांना तो इशारा लवकर मिळतो, कारण की बंगालच्या उपसागराकडनं जी काही टफ लाईन्स पडली होती ना, ती या जिल्ह्यांमध्ये पडली होती.
हो.
आजचाही पाऊस सुरुवातीला इकडनंच झालेला आहे, उद्या येणारा पाऊस सुद्धा इकडनंच होणार आहे आणि पुन्हा येणारा पाऊस इकडनंच होणार आहे.
बरोबर आहे.
तो नंतर एक दिवस उशिरा पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे.
हो, बरोबर.
उघाडसुद्धा जी काही 29 तारखेला मिळते ती उघाड फक्त मराठवाड्यासाठी आणि पूर्व विदर्भातील 2-4 जिल्ह्यांसाठी आहे, पण तो त्या 29 तारखेला सुद्धा नंदुरबार असेल, नाशिक क्षेत्रामध्ये रमणार आहे.
हो. हो.
म्हणजे एक दिवस इकडे येणार अगोदर आणि नंतर तिकडे जाणार आहे. असे पूर्वेकडनं येणारे आणि पश्चिमेकडे जाणारे टफ लाईन ज्या काय आहेत त्या बनत आहेत.
हो, बरोबर आहे सर. आणि सर बरेचसे शेतकरी विचारत होते की सरांचं ऑफिशियल चॅनल कोणतं आहे, तर तुमच्या चॅनलविषयी एक अपडेट द्यावी सर शेतकऱ्यांना.
धन्यवाद. नक्कीच ऑफिशियल चॅनलच्या बाबतीत सांगायचं झालं ना, तुम्ही तोडकर हवामान अंदाज कुठेही सर्च करा, तुम्ही फेसबुकला असाल, इंस्टाला असाल आणि यूट्यूबला असाल, ज्यावेळेस टॉपला सर्च केल्यानंतर जे पेज येते ना ते आपलंच आहे आणि त्यावरती आपण दररोज लाईव्ह घेतोय, हे वारंवार तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि तिथे अनेक जण आले सुद्धा आहे.
हो, बरोबर आहे.
तर इथेच थांबतोय मी. ठाकरे सर, जय शिवराय, धन्यवाद.
जय शिवराय, जय शिवराय. धन्यवाद सर.
हो.